नमस्कार.
नमस्ते, विजय सिंह सुखदेव पाटील,
आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे ऊसाचं?
पाऊण दोन एकर.
काय बदल झालाय तुमच्या ऊसामध्ये वगैरे?
केमिकल शेतीनं अकराव्या महिन्यातली लागण इतकी वाढत नाही. या ऊसाच्या पेऱ्यातले अंतर म्हणजे कांडीचं अंतर किंवा पेर हे असं एवढं जाड बनत नाही.
हम्म हम्म तर ह्याच्या आधी ऊस असा आलता कधी?
नाही आला, नाही आला.
कधीच नाही आला. मग तुम्ही काय खत घालत नव्हता काय?
रासायनिक खत होती, रासायनिक खतावर आणत होतो.
मग असा मग
आता यंदापासून ही SCT वैदिक डोस सांगितल्याप्रमाणे करतोय.
ठीक.
रिझल्ट समोरच आहे, वाटायला काय, रिझल्ट समोर आहे.
हम्म
यंदा पंधरा वीस टनानंतर शंभर टक्के वाढ आहे माझ्या. म्हणजे
मग खर्चाचा हिशोब काढला तर काय वाटतं मला, स्वस्त आहे का महाग आहे?
अहो स्वस्त नाही, बारा हजारात हा डोस झाला. या बारा हजारात जी खतं आणायची म्हणलं तर सहा ते सात पोती येते ती. हे जी वीस पोती टाकली ती म्या. फायदा काय, दार उकरायला गेलं तर गांडोळ निघते.
हा, म्हणजे गांडूळ पण झाली.
गांडूळ असेल तर शेतीत छान असतंय ना. माती अजून मोकळीच माती आहे, मऊ माती आहे सगळी. बघा ते ती जर उकरलं हे अजून
हा हा एकदम भुसभुशीत आहे. पहिली कशी असायची माती?
जाम होत होत ना ते,
म्हणजे पूर्ण अशी घट्ट माती असायची.
घट्ट माती होत होते अजून.
आता एकदम जबरदस्त असे लोण्यासारखी माती झाली.
हा, भुसभुशीत आहे अजून. बऱ्याच जणांना सांगितले, मला विचारतात ही की म्हणजे हे ऊसाचं इतकं असं कसं काय.
हम्म हम्म
ती सांगितलं ती सगळे वैदिक वापर केलाय सगळा टोटल वापरलंय ते संपूर्ण, दुसऱ्या कुठलंच वापरलं नाही ते.
म्हणजे SCT वैदिक तंत्रज्ञान वापरले. ओके ओके, शंभर टक्के वापरले.
हा.
ओके, धन्यवाद.